आता गणपती हाडूच्या टायमाक ती खडे हाडून जातो. कसे रे सगळे तुम्ही औषध रावल्यात तुम्ही.
हो ते काय केलं?
मेजवा त्याच्यात.
हा चल.
करतोय रे बळू.
व्हेरी गुड वा माझा राजा वा लालबागचा राजा.
व्हेरी गुड व्हेरी गुड. येतो येतो बाबा, येतो लालबागचा राजा येतो बा.
लालबागचा राजा नाही तो. मस्त मा क्यूट.
क्यूट क्यूट माझा राजा येलो आता काय कसलीच भीती नाही, कसलीच भीती नाही माका आता.
आता ना एक नारळ आणि ते हे ते तांदूळ ते समजला ए पाणी वैदिक मरे माझ्या इधर.
घरा दाराची कसलीच नाही भीती.
तर नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. तर मंडळींनो आता सकाळचे वाजलेले सव्वा सात आणि आमका जावचा आता आता गणपती हाडू. तर गणपती ऑलरेडी लेट झाला कारण आमका आठ वाजता पाटार बसवचो हा चौरंगार आपले, पण कोण अजून हजर नाही कारण बिराडाचो आमचो गणपती असल्यामुळे सगळ्यांची वाट बघित आमका तो गणपती ठेवचो लागता. त्याच्यामुळे आता बघूया अजून किती वेळ लागतो. बाबा हडसून तडे भोवळत सकाळपासून सकाळी उठान. तर बाबा काय काय बाबा
बाबा तुझा सांगता या उठलो कधी तो सांगणार नाही.
बाबा किती वाजता उठलं?
पाणी दिवं पाणी भरून दे माका ते आम्ही उकल नाही तोंड धुवू गरम नाही पाण्यात माझे दात हलतो
धर. ह्या बघ तुझ्या ह्या बघ ह्या बघ त्याला
थंड पाणी हा ना थंय थंयसरला घे राग किती
माका ह्या वया
दी दी या आता बसलेला का आम्ही हात नाही लावून त्याका.
वया. सकाळी सकाळी जरा वाईस जरासा वाजाप चालू केलाय.
होय तर जात धरतो
बापू तुझो वादा चालू आहे. दवा काढू अशी काय मग कधी शिकतल्या दवा सांग ह्या वादाप चालू केल्यानंतर
ही काकीन पोहे केलेले आहेत हे
बाकी मग मदत करताना काढ बरोबर
आणि थोडी चाय. आता मस्तपैकी दणदणीत नाश्तो करायचो सगळे येईपर्यंत आणि नंतर गणपती हाणूक जायचा.
येईपर्यंत त्याला तास
अशी तोंड धुवची पद्धत तुमच्या घरात पण असा काय तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हो बसलो बघा राजा बसता बघ.
मी ह्या घेऊन येते खडे खडे
काय खडे आता गणपती हाडूच्या टायमाक ती खडे हाडून जातो.
काय मी येते लय दोन मिनिटात, माका टाइम कितको लागता.
जाशात ते भय घालून कसे रे सगळे तुम्ही काम आता गणपती लोकांनी कालपासून परवा दिवशीपासून नेल्यानी तुम्ही असेच मागे असेच राहा.
हो तर मी तुमका सांगा होतं, मी सांगा होते रात्री हाडया मग हाडूक दिल्यात.
काळोख पडा कातळ दाखवून मग गणपती हाडटा त्या कधी आधी भरल्यानी
हो हरा होते लोक टेम्प्यान तर भरी न पण काळोखात पडलो मग घराकडे व्हरताना.
हम्म म्हणजे औषध रावल्यात तुम्ही
हो ते काय केलं?
मेजवा त्याच्यातच.
हा चल. तर केळी, सफरचंद, मोदक, फुला मस्तपैकी ताजी ताजी घेऊन येले बाप्पासाठी.
ठेवला आहे मी माझं
ओके तर ह्या आई धर.
वा वा म्हणजे राजा सोय.
माझे पेटर पेटर यायलो.
हम्म.
हा हा ठेवूया मग हा.
खव्याचे मोदक होते प्रॉपर एकदम मस्त पैकी.
हा फळफळा आणि अरे पेटारून आलो ना तुका मग सुबल्याचे दुकानात.
हा फळफळ घालूया. त्याच्यात घालू वेगवेगळे. त्या झोपल्याकडे हा तीन दोन पाच पाच.
चल चल शर्ट घालतो शाळेकडे उभा.
होय होय त्याका भाईक सांगा का.
शर्ट ते घाल ना, उड्याने कसलो फिरत.
ही हार हार मा शन्या ह्यो मग त्या घाल.
हा होय तू कोणी घातलं एक.
नाही नाही त्या घाल.
ए भाई चल शाळेकडे थांबले, चल चल आता नंतर कर, चल शाळेकडे थांबले दादा आणि गणपती हाडूचा
को हा हा तू जाऊन इले ना नाही म्हणेल.
त्यावेळी घेऊन वाटेल लाय. हा कोण घेईल हो काळजीच नाही आता.
घेते मा कपडा.
होतो काय माझो बॉडीगार्ड हा.
मयुरेची
कोण शा तो नाही.
मरे शिकाय हा गणपती भराक शिकाया लहान आधी पहिल्यापासून. आणि टोल सामान आम्ही भर भरो न्ही तो हडे असत ना तो.
होय बघ.
हय हाडला हा हय दिले तळी हाडले हा दिले मग.
हम्म. ठेव हे आणि उंदीर ख
उंदीर काय का
कोणी बघा आतमध्ये
उंदीर नाही मरे तो बघ केलो केलो उंदीर.
ब उंदीर जागा दिवस सांगलेलं
खंय खंय आहा तो कोण आहा कोण नाही कोण नाही पैसे कोण घेतलो.
आहे स्पेशल करू सांगलेलं उंदीर.
आवाज बरे एक हा गणपती एक दोन तीन हा आमचं धरून चार.
ए उंदीर बघ धनु उंदीर बघ
उंदीर योग घे उंदीर खंय योग घे बघ आमचो.
हे
ही ही खंय हाडलो ए
बघ
काय ना सांगलेलं मी करूक.
योग घे.
हे बघ हे उंदीर धर, हे बघ हातात धर.
आणि ह्या दागिने
ए हो हो तो मोठो घे तो घे धनु घे तो धनु फोटो मारतोय.
दागिने ते बरी घेऊन उकल म्हणे.
हा
नुसती शूटिंग हा ती.
अरे चळी थैली रे बाबा ती आणखी होयता हा घेऊन इलो का
हो ह्यो कडे हात लायचा
चळी थैली.
करतय रे बळू पुढे जर ना अडचण येतात एकदम.
पुढे ते जमा जाऊन.
आता भाई अरे जय बघित काय माता येते म्हणा ऐका नीट.
अरे तुला तुझ्या बापाजीन सांगल्या तळी नेवकत नाही गणवतच गेलो गेलो सांगल्या बापाजीन सांगली तळी नाही हाणून गेलो मग तुझ्या बापाजीन सांगल्या घेऊन जा.
हे बघ
हो बाबा घेऊन जातो.
ये हा डेंजर आहे
डेंजरच होतो सरळ असता माणूस.
बाबा.
लायटर नाही संपलो. बाबा हर जसं घेतो घे.
बाहेर काढतो वागता वाटाक लायलंय झाला
उतरू नको आता उतरून सोमतो लोट्यार पुढे राव हे काय
चोरून हाडून ठेवले रे ते काय ला तुमचा वया नको
होय
जय घे हे हे बघ
ये या या.
फुलं देऊ थांब जाऊ का आता एकटं धरशील
झापकन लाय.
सावका साव थांबा थांबा मी
रे थांब मी एकटं धरतोय थांब.
घडलाय.
सोड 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 बघे सोड.
तडसून धरा, तडसून.
इतकी भीती वाटत तर सोड.
एक हा, गट.
होय.
या.
कडे वाढून हाडलं पाणी खाऊ वाढीन हाडलं का?
हा.
काय ते घेऊन बघ, मग काय झाला?
जरा ह्या का पाणी घेऊ
मांजरेकडे कळलो,
ह्या काढया शिडी
वाढीन हाडलं
मांजरेकडे कळलो ना
ए घेऊन बघ.
घेऊ.
त्या त्यांका पाणी बिणी नाही तुका ती खा भांग.
मदत पेंटर कळलो.
मोठं मारू ऐकले का होय.
बघ येऊ उघडले माझं. व्हेरी गुड. वा माझा राजा, वा लालबागचा राजा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. येतो येतो बाबा, येतो लालबागचा राजा
लालबागचा राजा नाही तो. मस्त मा क्यूट.
क्यूट क्यूट
येतो बा. छूट आणि
शूट केलं
मस्त.
क्यूट मोदक खाय आधी होय.
माझा राजा मस्त जा भारी. माका अजून माका मगाने दाखवून नव्हतो फोटो घेऊन नाही ते.
हम्म मग तुका डायरेक्ट दाखवचो होतो.
हम्म बरोबर.
आता ना एक नारळ आणि ते हे ते तांदूळ ठेव समजला ए वाट ओळखीचो मरे माझ्या इसर खाच्या आला पाटा पंचाच्या
माझा राजा येलो आता काय कसलीच भीती नाही, कसलीच भीती नाही माका आता. घरा दाराची कसलीच नाही भीती.
वाय असं धनू ह्या कर वाय जरा चौरंग मागे घ्या थंय
सभा हात लायलो का कळता भीती.
भट
पाय मग घडलाय हा.
ह्या ठेव ह्या मागे.
हाडिया काय भट?
हा
अरे ह्या काय ठेवलं?
भट हाडिया
येलो तर हाडिया
नारळ खय, नारळ खंय ठेवलो?
आधी आधी
नारळ खय?
येलो तर हाडिया.
आंघोळ करून ठेवली आधी जरा शांतता घ्या. पूजा आपली लगत करूची नाही आता.
मग गणपती हळू ठेवशील मा.
हो
हळू ठेवूया आधी.
केव्हा
पान ठेव हळू नाही ठेवणं.
नको मग एक घ्यावा
काय
नारळ गणपतीचो, गणपतीचो नारळ होय आधी पहिलो
या का या या
तो पानावरती तांदूळ घालवय, त्याच्यावरती नारळ ठेवून
ठे.
पण थे
हो पण
आता चला
चल पटकन आम्ही येतात
बळग्या मगे ठेवूया.
बाई चला ह्या
लावूया.
अरे बाजूक ठेवूया, अरे बाजूक ठेवूया.
गणपतीचं तडे तरी थया मग पण गावच्या रे बाई.
ठेवूया का नाही ठेवल्याशिवाय कसं गणपती ठेवतले? ह्याच्या
होय
अरे भाऊ तुका मगे पण गावाचे ना
वांगडा लागा मयूर हडे ठेवूया.
गडबडा सगळी.
आता आता त्याचे गणपती कोणी नाही करू आंघोळ कोणी नाही करू.
तांदूळ म्हणून मांडू होय जरा मांडून दे करता आता बघ येता येता
हा हा बाहेर येऊ येऊन सांगतो काय गे बाय बाय घेतली
बाय बाय बायको अरे पुरुषांना तांदूळ नाही मांडणं, बायकाच मानतो.
अरे चौरंगावर ठेवूया चला.
जवळ चल
चौरंग काय
खालते रिगो का आता ना वाईट थांब
काय
ते आता ये होया म्हणता काय गे बाईला.
वाय जरा शांतता.
उठा उठा बाजूक राव बाजूक राव.
माझा गणपतीच धर, गणपती धर तुला.
हा हात धर ये थांब. तसं पारा तसं.
चिंकुलो माझा राजा चिंकुलो
अरे राजा राजा
मध्ये होतो बघतोय का
वाय बुट वाय थांब.
ए सगळ्यांनी
थांब थांब बघूया कडे
सारखं ते
चौरंग सरळ बघ, सरळ हा गणपती पहिल्यांदा.
गण्या गण्या गण्या.
आता बरोबर आता
वजन
अशा प्रकारे गणपती चौरंगावरती ठेवून झालेलो हा आणि सगळी घाई गडबड आणि सगळं जरा ह्याच झाली आहे, धांदलच झाली आहे. पण काय विषय नाही, आता पूजा होतली गणपतीची आणि त्यानंतर मी तुमका एकदम सिनेमॅटिक
घे तांदूळ.
चार एक वाज पेटव गो, एक आधी वाज पेटय मग.
शॉर्ट्स मध्ये पूर्ण गणपती दाखवलेला आहे.
दरवर्षी येतात ते आमचे.
वा.
दाखवा पा ये या.
मस्त पैकी गाणं लायतले काका, तर बघूया कसला गाणं लायतले, एकदम गणपतीचा गाणं मस्त पैकी.
हा गणपती झाला या.
थांबा हा, एक पूजा कर ये.
एक विचार करा.
अरे तुम्ही काय नाही तो भात घाल दुसरा.
हा होत हा हा आता बघ काय तर.
हा लागा गेला. हो आम्ही हरे ठेवून नाही येतो त्या हात घालतो सांगते गण्या.
हा ते हार बीर घाल मग मी तुम्ही ते फुल बिल घाल, ते काय लटाक घाल, मग मी पूजा करतो.
हो मग या काय जाऊन
चल चल ये ये.
आणि राजाच्या पुऱ्यात ठेवूया माझ्या.
तर मंडळीनो पूजा करतो आम्ही. दादा ते केले पूजा, पूजा केले काय दादान केल्यान पूजा.
केलं
तर आता आई पूजा करतली, त्याच्यानंतर मी पूजा करतलोय. बाबा काय पाच दिवस चौथं करायचं आता
बाबाचं मत त्या पाच दिवस होता पण आता काय करतो तुका काळजी तुका विचार ह्या सगळी जबाबदारी घे सगळी घरादारीची.
नाही, मी सांगले गे
आणि बरे पाच दिवस झालेले तर राव तुका राहायची इच्छा आहे तर राव.
तुका सांगा होते म्हणा टाइम नाही.
बॉक्स तर तसंच ते पॅक नाही तर योग्य उचलून काय तर होते कोण नाही.
बघ हा.
सरळ करून बाई.
हम्म, चला.
हा प्रश्न आहे ना,
आधी ह्या आधी सुकानी मरे, आधी सुकानी ह्याच्यावर कसा सुकताला ओल त्या थपथपीत जाताला.
सुटताला ना,
सुखाचा नाही ता, सुखाचा नाही, कधी सुखाचा नाही. दीड दिवसाचा गणपती आहे, सुखाचा नाही.
हे आणखी ताच सांगते माका परत परत.
आता सुटताला काय?
दोघे असाल ना ऐकान घेवच्याच नाही. तो तो उद्या घालताला फुल, उद्या प्रेमा फुल घालताला
हा उद्या घालतले ते ठीक आहे.
जीवार
मामा काहीतरी होया ना, का होया.
तो पाय तो दिसणार नाही असा.
हे बघ
हा
ओम नमः शिवाय. अरे तुळशीच्या रांगोळी घाला रे.
गणपती बघ, गणपती बघ.
चल चल. हा तशी चल. हा आणि गणपती बघ, चल राहा व्यवस्थित. हा
नेसान खडे झाला
नेता हा नाही गे कोणा सगळ्या सगळ्या लोकांका कळता.
असा नाही तसाच कर. हा चल. हो भेटी ये बघ पाया बिया पण फुल फुल आपल्याला लांब
ये ये हे बघ, नाहून नाही तरी पण ते लांबसून पडले बघ गणपती.
तिका फुल बिल घालतात बाबा.
हो मग नानू इकडे घालते, उद्या येऊन घालते, उद्या येऊन हो उद्या असते ना.
हा हा हो उद्या दोन घालतली ना. हा बरं. हा बर पाय हा तडे बघ गण्यार बघ गण्यार.
बरं रंग
मस्त ना,
हा
रंगार बरं, रंग बरो
मस्त गेला ना
हा मस्त.
गणपती ना,
मारम.
हा बघ
गणपतीचा रंग बरो आहे रे,
होय
बघ भारी.
माका आवडलो.
हा हा हा
मस्त ना, आई नाता होती.
हो मस्त.
आई नाता होती.
हम्म. तर म्हणजे मी आता जाता गेट वरती जरा लस्सी हाडूच्या काकीचो उपवास हा, तर लस्सी हाडतले. आणि भाई तुका काय काय
भाई माका तुझ्या वाढदिवसाचा थंड
वाढदिवसाचा वाढदिवसा काय वाटू नाही, मित्रांनी केक हाडलो आणि कापलो.
वाढदिवसाचा काय नाही
चालू आहे माझो बरा लाटवण केले तो बंद केलेलं हे घाला. मंडळीनो बाजारासून येईलय, जरा बाजार घेतलाय आणि आता घराकडे येईलय. काय गो
मी पाठवतो.
पहिलो नंबर लायले मरे. हडे हडे हा गणपती.
कडे आता जुना घर
होय या होय हडे असता गणपती. पहिला नंबर लायलो.
ये ये अरे वा पहिलं नंबर लायल्यान बा. मागे मागे ते चवाट्याकडे.
हा
तो सामान जा सामानाचो भाताचो तरी घेऊन जा माझ्या
सगळा जेवण तडे घेऊन जाव. चल चल ए भाई ये पटकन, भाई पटकन ये भाई, चल पटकन.
संदीप चल जा बरा सामान माझ्याकडे
हा माझ्याकडे खायचं इथं,
हे घे.
माझ्याकडे खायचं इथं.
ये
ओके या वैला
बांधशी राहते आणि मोबाईल मध्ये धरतो.
तर मंडळी नो आता आम्ही गाराणा घालतलो. भाई आमचो गाराणा घालतलो यावर्षी आणि तनु तोंडार बघतलो एकदम म्हणतो अरे काय म्हणता Bappa.
आणि ते पाना बघ हडे राव पाटकडे राव
तांदूळ घे
चल गावका दिलेले आहेत.
पाटकडे राव हे तनिष.
आजाक बोलो
अरे रामाने आता तडे.
हो कोण ते खंय
सगळे नाही हो.
गावकार मंडळी
रवलो खंय अजून?
काय काय ते
बा गणपती राया, ही तुझी आपली वेळी आपली सेवा केली आहे, ही मान्य करून घे.
ऐकत राव. होय साहेबा.
तशीच दर वर्षाप्रमाणे सालाप्रमाणे मी तशी ही सेवा केली आहे. सगळे मिळून एक बाळ गोपाळ एकत्र येऊन तुझी पूजा पाठ केलेली आहे, ती सगळी मान्य करून घे. काही चूक अपराध झालो लेकरांकडे तर क्षमा मागतो. धनू जा,
येतलो तो आता येतलो.
जोग सुरुवात नाही करू, पळत जा आणि सांग बाबा जोग या बा, बस जा
भाजी एक भाजी बघ
जा जा.
यांच्या ह्या पानांवर घालायच्या घातलंय नाव कल
बरोबर टायमिंग माहिती आहे.
कोणा
का
काका येलो मरे.
पोटात पिवटी भरली का बरोबर जाग्यार येतले.
अरे ते आतडी जळली हा. आता म्हणजे गेल्याच्या जोग गावाचा नाही. हे बघ गेला तरी गेला तरी सकाळची घरी
गेले गे.
हाजी
त्याका फोन घाल.
हो ते भरून ठे.
हो
हो कारण
सोत सोत सोतच मरे तुका.
ए दोघं जण कडा कडा आता मिठी मारा एका
मिठी मारा कडकडान, मारा कडकडान.
आता ह्याचे नेवरे बिवरे घालून घे.
भाव भाव दोघां मिठी मारा एका मागा.
घालू गावाची नाही इथून.
गेल्ले खंय. तर म्हणजे जोक चालू करताय आणि सगळे भाऊ आम्ही बसलो जेवच्यासाठी. मोदक बघा कसलो खाता. अरे ते गोड आधी खाल्ले तर मग जेवण भात जातो कसं पोटात.
पाण्याच्या नको.
मस्त मस्तच मोदक होते कारण जेवण एकदम पॉवरफुलच लागतं पहिल्या दिवशीला.
पाण्याचे नको.
मजा येते जोक. हयसूनच घाल, सरळ चल सरळ. चला.
हम्म, बरी आहेत ना सगळी?
हय.
हां हां. ए बाबू काय होय.
हम्म, बरी मा.
ते कवळा गेल्यान बघ ते ह्यो योग ना होतो ना.
हम्म, तो येल्लेलो बाबू ह्यांच्या वांगडा जेवण बिन गेल्या ते
हम्म.
आणि तर देवाचा प्रसाद तू कोणाच्या.
देवळाकडे आमच्या. होय हा.
आणि गुन्ह्या गुन्हे कसा तरी रेतिया
तुझ्या
एकाच रे आपली दिली ही तिसरी.
भाडे हा दोघ इकडे आतमध्ये बघ दोघे जण.
हा अरे वाच थांब भरी.
हे घर मग हे ठीक आहे. मुंबई काय पाणी करंजी बोलून खाणार असताना.